हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे रविवार. तर आज थोडंसं बाहेरचं झाडायला पण लेट झालं आणि धार काढायला पण रोजच्यापेक्षा. चिक काढत गव्हाचा चिक कुरड्या करायच्या होत्या, तर चिक काढला अगोदर आणि चहा झाल्यानंतर चिक काढून घेतला. उन्हाचं पण काढायला घेतलं तर ते फसकटतं, त्यामुळं एकतर सकाळी किंवा संध्याकाळी काढू शकतो. तर गहू भिजवून पण दोन चार दिवस झालेलं होतं. तर आज स्वयंपाकात जास्त काय करायचं नव्हतं, त्यामुळं स्वयंपाक नाही अजून केलेला. चहा झाल्यानंतर चिक काढून घेतला. चिक काढाय थोडासा वेळ जातो, मिक्सरवरच काढतो तरी पण त्याला भांडी बिंडी जरा पसारा होतोच. आता जरा वारं कमी आलं आहे. अगोदर कसं दुपारी भरपूर वारं सुटायचं, तसं आता वारं सुटत नाही, पण ऊन मात्र भयानक ऊन उष्णता जाणवते. तर धार काढायला एक वीस मिनटं तरी जातातच, कमीत कमी वीस, जास्तीत जास्त, कारण धार पण थोडीशी कठीण आहे. आणि हे खाली अशी बारडी वगैरे दोन हाताने काढू देत नाही, थोडं पाय उचलते, त्यामुळे जरा वेळ लागतो. आणि दूध पण थोडंसं चार साडेचार, सकाळचं पाच लिटर निघतं, संध्याकाळचं साडेचारपर्यंत निघतं. तर ही पाच लिटरची किटली बरोबर तेवढं भरून निघतात. तर धार काढलेली आणि नंतर भात वगैरे लावला मी, दूध तापायला ठेवलं, तोपर्यंत अंधार झाला लगेचच. तर इथं आता दिवा लावून घेतला, बाहेरचा पण लावायचा आहे आणि इथला पण तुळशीजवळचा. आज बाहेरची लाईट अजून लागली नाही, त्यामुळे जास्तच अंधार दिसतो. रोज लवकर लागते, कधी लेट लावतात, कधी वेळ होत म्हणजे लवकर लागते. तर उद्या कोरडया घालायच्यात, म्हणजे चुलीवरती शिजवा म्हटलं तर एक शेरच गहू होतं, त्यामुळे थोडासा चिक निघेल त्याचा. तर मुलांचे पेपर चालू आहेत, तर त्यांचा इथं अभ्यास चालू आहे. संध्याकाळच्या वेळेला बाहेरच बसतात, जोपर्यंत दिसतंय तोपर्यंत. कुठला आहे उद्या?
मराठी.
तर आता स्वयंपाक करून घ्यायचा आणि फ्रीज दाखवते. जे काल कंटेनर आणलं होतं ना ते मी फ्रीजमध्ये असं लावून ठेवलेले आहेत. हे बरं पडतंय, म्हणजे पैशाच्या मानानं पण जास्त काय महाग नाहीत आणि भरपूर स्टोरेज म्हणजे होतं आहे ह्याच्यामुळं. एकावर एक ठेवलं तर तरी मी अजून माझे दोन राहिलेले आहेत, बहुतेक सहा सात आठ आहेत, अजून दोन शिल्लक आहेत ज्यावेळी. तर आता कसं उन्हाळ्यात जास्त भाज्या पण आणत नाही आपण, म्हणजे प्रमाणातच असते ते, ज्यावेळी गरज पडेल तसं लागेल तसं आणून ठेव. पण फ्रीजमध्ये पसारा मग जास्त वाटत नाही असं. आणि कॅरीबॅगमध्ये ठेवण्यापेक्षा ना हे घ्यायला करायला पण सोपं पडतं. ह्याच्यावरचं स्टिकर काही निघलं नाही धुताना, काढलंच नाही मी शक्यतो. ते कसं आता इतर भांड्याचं आपण गरम करून काढतो, ह्याचं अर्धवटच निघत होतं म्हटल्यानंतर ते काढलंच नाहीत. तर मुलांना इथं आज दुपारी भेळ केलेली होती. काल समोसा आणलेलं होतं तर त्याची चटणी शिल्लक आहे, मग त्यातलीच चटणी थोडीशी टाकते घरी चिंच गुळाची करण्यापेक्षा. मग आता सुट्टी असली की आणि आता सुट्ट्या उन्हाळ्या सुट्ट्या पडल्यानंतर हेच चालू असतं दिवसभर, सरबत करा, हे करा, लस्सी करा, काहीतरी असं चटपटीत जेवण करायला. एकदा जेवलं की परत जेवणाला ते हात लावत नाहीत, सारखं मग काहीतरी दुसरं पाहिजे असतं त्यांना. मग त्यांना भेळ दिली आणि आम्ही दोघींनी पण खाल्ली. नाना काय खात नाहीत, त्यांना चावत नाहीत त्यामुळे. नंतर इथं संध्याकाळचा चहा झाला, चहाची भांडी पण धुवून घेतली आणि नंतर इथं मग चीक काढायला घ्यायचं होतं. हे गहू सकाळी जरी धुतलं तर ना परत आता सकाळी मी उठल्यावर हे धुतलेलं होतं, म्हणजे चहा आपण करायला घेतो त्यावेळी, तरीसुद्धा बघा गरमीनं असं हे चटचट करायला लागलेलं होतं सकाळी धुवून डब्बल. आता संध्याकाळच्या पाच सव्वा पाच झालेले आहेत, तर एवढ्यात सुद्धा त्याचा म्हणजे वास येतोय. ह्या कुरड्यानंतर काय वाटत नाही खायला, पण हा गव्हाचा वास तेवढा नको वाटतो, सगळ्या घरात वास येत राहतोय अजून. तर परत एकदा ते पाणी टाकून दिलं चाळणीत, गहू थोडं पडतील म्हणून चाळणीनंच ते गाळून आणि परत एकदा पाणी टाकून हे धुवून घेतलं. तर ह्यातून चीक असं म्हणजे व्यवस्थित भिजलं होतं हे. आज बहुतेक चौथा दिवस असेल.
तर ज्या भांड्यात आता मिक्सरच्या भांड्याला पण तेल लावलं ना, आपल्या हाताला पण थोडंसं तेल लावायचं आणि ज्या भांड्यात आपण चाळणी वगैरे आहेत त्याला सगळ्याला पण तेल लावलं ना काय होतं की हा चिक आहे ते भांड्याला जास्त चिटकत नाही, कारण हे खूप चिकट राहतं, नंतर भांडी लवकर निघत नाही. त्यामुळं जी कोणती आपण भांडी यूज करतोय त्याला थोडंसं चाळणी वगैरे आहेत त्याला तेल लावून घ्यायचं मिक्सरच्या भांड्याला. आणि हाताला पण थोडंसं लावलं तर हाताला पण जास्त म्हणजे नंतर निघतो तो पटकन, नाहीतर चिक निघत नाही लवकर, खूप वेळ जातो. आणि वाटताना थोडंसं थंड पाण्यात वाटलं की आता कसं उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं ते फिसकटल्यासारखं होतं, मग चिक व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे थोडंसं थंड पाणी आणि रात्रीचं पण त्या चिकामध्ये थंड पाणी टाकून ठेवायचं. ज्यावेळी आपण ठेवतो पाणी ओतून, म्हणजे चिकाचंच पाणी असतं तर थंड पाणी यूज केलं तर चांगला सेट होतो. पण आता मी पाच वाजता म्हटलं ह्याला हे करून ठेवूया आणि एक दहा वाजता ना त्याचं पाणी जे वरचं निघतं ते सगळं काढून टाकून दुसरं त्यात थंड पाणी टाकून ठेवूया. म्हणजे ह्याला जे तांब येते ते आता मिक्सरवरती कसं थोडंफार जातंच, पै पहिलं आपण हाताने काढायचो पाटा वरवट्यावरती, पण त्यामुळे त्यामध्ये जास्त तांब किंवा लालसरपणा येत नाही. पण ह्या मिक्सरवर काढलं की थोडंसं ते जास्त वेळा गाळावं लागतं. तर थोडं थोडं पाणी टाकत असं हे मिक्सरमधनं सगळं गहू फिरवून घेतलं आणि नंतर असं दाबून मग ते गाळून ह्यातलं पाणी म्हणजे चीक सगळा सेपरेट करून घेतला. आणि हे जे आता गव्हाचं आहे हे नंतर म्हशीला ठेवलं की भरडा म्हणून ते खाते. तर हा चीक असा निघाला होता आणि पसारा खूप झालेला होता आज. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.